चालू झालेला आहे आमचा आणि होरी आलेली आहे.
रेटी कुठे?
होरीमध्ये तंदूर
मॅक नावाचे कानातलं मॅचिंग मॅचिंग झाले.
मॅक कसं मी <laughs> मेलो मेलो खाल्ला.
सॉरी सॅमी.
आणि मस्त वाटला. I love Konkan king. पूर्ण रिसॉर्ट या साईडला. हे बघा किती मोठा आहे पूर्ण रिसॉर्ट होता, आता त्याला हॉटेल केला आणि त्या साईडला नवीन सर्व केलेलं आहे. तर नक्की या तुम्ही इथं. आणि हा पूर्ण इंटेरियर आहे या साईडून. हॅलो नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बरेच दिवसांनी आम्ही सर्व भेटतोय. तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये पुढे समजेल का कोण कोण भेटतोय, कुठे भेटतोय आणि सहज भेटतोय का असं प्लॅनिंग नाही आहे. बरेच दिवस झाले भेटलो वगैरे नाही आहे. आणि ठसका मराठीवरती आपला जो गाणे आला देव माझा भेटला, बरीचशी लोकांनी कमेंट केलं की गाणी खूप छान झालं आहे. सो गाणी तुम्ही नक्की जाऊन बघा, आपल्या ठसका मराठी या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. सॅमीचा रोल पाहू शकता, माझा रोल पाहू शकता आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला कसं वाटलं हा गाणी, नक्की मला सांगा. हे बघा ठसका मराठी या चॅनलला सर्वात पहिला तर सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, जेणेकरून तुमच्यापर्यंत खूप सारे गाणे असे सुपर्ब सुपर्ब येतील. आणि गाणी बघा किती सुपर्ब शूट केलं, आम्हाला जमलं तसं आम्ही केलं आहे शूट. बरेचसे लोकांचे कमेंट आलेत की गाण्यात असं वाटते की मूवी वगैरेचा सीन आहे, बट असं नाही, आम्ही अल्बम सॉन्ग केला. आणि खरोखर माझा पहिला गाणी होता जो खंडोबाचा होता, आपल्या महादेवांचा होता गाणी. नक्की बघा तुम्ही, देव माझा भेटला. तुझ्या दारी आलो देवा रूप तुझ ठाव, वादला मधी वाट नाही ठाव.
फसलो देवा
आणि या गाण्यामध्ये मी सुद्धा ब्लॉगिंग करतो. नक्की बॉम्ब फोडू कर, <laughs> बघतो बॉम्ब फुटते कर आहे वा, नाही सॅमीच कुठं बॉम्ब फुटाला <laughs> नाही तर माव
मग
तुझ्यात फुटणार आता चला याच्या पोरू चला बॉम्ब.
माझ्या कला फुट, माझ्या नाही फुटणार खरं. होय,
याला भेद बनू, याला
हा
welcome welcome
भेद बनू.
हा
welcome welcome welcome. Pratik म्हात्रेने आमची काल पण रात्र गाजवले आणि आज पण गाजवणार आहे. तो सॅमी अंगावर सोडून दिले मी प्रतीक म्हात्रेला.
ये प्रतीक यो बा मॅक का बोलतोय ना, मी पलन बोलतोय घरा.
जे काय आता बोल
हिशोबान राहतो.
आईच्या गावात जिंदगी जिंदगी जिंदगी.
ये देवा, ये देवा पण भेटले आज आपल्या हातात.
काय जमली मला कुठं नाही आला
ए देवा पण भेटले देवा.
हा बघला, तुझा नवीन लगीन झालं म्हणते की आम्हाला राईस का खावील खर्च करता ना मी रातभर दोस्तीचा ना सांगून नशीब बापू.
मॅक कानातलं मॅचिंग मॅचिंग झाले.
मॅक सॅमी.
सॉरी सॅमी.
मेलो मेलो खाल्ला.
मी विचारून पडलो रे या कोण.
हिला नेताना आता स्विमिंग पूल मध्ये देतो ढकलून.
बर बर, ए थांब थांब, उभा राहा उभा राहा जरा, उभा राहा, थांब जरा, थांब थांब ना थांब ना.
आहे मग काय
पण हिने एक साथ तीन घातले आणि तुम्ही तर एकच घातली.
शेटला या आपला बाबाजी पाटील.
ला ला ला, चला.
आता वलकी ना वाटतं मला.
हॉटेलचे मालक आलेत, हॉटेलचे मालक आले. भाविका, श्रुती, श्रुती, श्रुती,
पोहोचलेलो आहेत रश्मिताई, श्रुती, सॅमी न मॅक. फ्लॅश
रश्मिता, रश्मिता केनले बॅगेन.
सगळं
आज टेन्शन आहे म्हणजे आज रश्मिता
बॅगीन सामान ए बॅगीन बापासने पैसे ठेवले ना तुझे.
मग मोदीची फॅन फॉलोइंग वाटते तू पण, मोदीची फॅन फॉलोइंग वाटते ही पण.
कॅश जीपेला ठेवतो ना तेवढं पैसे. तर कॅश कोणावर पर्स मध्ये ठेवतं?
आम्ही तर कॅशच ठेवतो.
आईला ड्रेसिंग बघलीच नव्हती ग.
त्याला कसा गेले बघ ड्रेसिंग.
तसं ड्रेसिंग मरत रे ती.
तसा वय होत तसा बनवायचा अजून अशी तर लोक चांगली
हा
अरे मग काय, वयस्कर माणसालाच माझ असतं, बारक्याला नसतं काही.
दिसतात. तसा पाहिजे ना, तसा पाहिजे नच ना विषय.
सगळ्या वयस्कर माणसाला देतात. वय जसं झालं ना अग ना, जसा वय होतं तसं नखरं वाढतात बायांचं.
वयस्कर कोण आहे इथं? अरे पण वयस्कर कोण आहे इथे? वयस्कर कोणच नाही इथे.
यो माणूस नुसताच ना ठेवला आम्ही आमच्या हाताखाली.
हे बा आम्ही बरोबर इथे सर्व यंग यंग अजून.
मॅक बघा प्रॅक्टिस करतोय.
सहा पोरं अंडी भांडी.
मॅक प्रॅक्टिस करतोस का बायकोची?
अरे नाही रे बाबा, ए बाबा घे, ए घे, मी माझ्या हातात राहिला तो, चल राहिला माझ्या हातात. आमचे गावातले इथं मंडळी आलेत. ओमकार काय बरोबर वहिनीला घेऊन फिरतोय तो. आवाज डबल डबल येतोय. हॅलो हॅलो, सराउंड होतो, सराउंड होतो आवाज. कसे आहेत वहिनी, बरे आहेत ना?
मस्त, तुम्ही कसे?
एकदम मजेत. संडे आपलं स्पेशल काय मंडे उपाया दिवशी आले, फार्म हाऊसला गेले का तिकडून इकडे आले? बघते कशी बिलाकले आणि पापरांवर. होय तुझा पार्सल घे. ए दीदी नाव काय? दीदी नाव काय तुझा? बाबा लय हुशार, म्हणजे ब्लॉग मध्ये बघायचा ना, शिकून ठेवलं तो ओमकारने. हे ना ओमकार. मायरा, हे मायरा, हे मायरा, हे मायरा, बाबा तोंड लपून ठेवले. चल आव इथं भेटले दिनेश भाऊ भेटलेले. हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी वहिनी. आणि
खूप खूप धन्यवाद. आणि खरंच तू आल्यामुळे आम्हाला आनंदही वाटला, माझ्या पोरांना बी आनंद वाटला. खरंच आमचा गावाला भेटला आणि गावाचं नाव बी करतं आणि खरंच माणूस भारी भेटला आम्हाला पोरांना, ते नाव करतं अजून माझे पोरा.
गावांचा कोणतरी आहे नाही के? बरोबर बरोबर, thank you. अशीच व्हिडिओ बघत राहा. आणि इथं मंडळी आपली गँग आहे. के बघते के ब्लॉग बघते ना, लाजते लाजते. कुठेही दिसते लोक आवाज देतात ना म्हणा, कुठेही दिसली की आवाज देत असतात. हे कुठे गेलेले? फिश बघायला गेलेले. कसा वाटला, कसा वाटला दीदी, कसा वाटला तुला फिश बघायला?
मस्त.
भारी. काय नाव तुझं?
काव्या.
तुझं नाव काय?
काय नाव? लाडू गार्गी. तुझं नाव?
पूर्वेश.
पूर्वे. चालेल चालेल, चला बाय, खूप भारी वाटलं. चला वहिनी, बाय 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 बाय. इथं आमची मंडळी तिथं बसले. स्कॅम केले भाविकांनी, ताज्या ताजा स्कॅम केले. होय रश्मिता, ताज्या ताजा स्कॅम केले.
काय बोल ना, काय
तू यायच्या पहिला मला बोलते, काय बोलली?
मी कंपनी देणार आहे.
श्रुतीला देणार कंपनी आणि आले आता कंपनी म्हणजे तुला आता नॉनव्हेजची कंपनी भेटली म्हणून नॉनव्हेज.
खुर्ची आलास ना रे?
असं नाही रे, मी दोन्ही दोघांना कंपनी देणार आहे, नॉनव्हेज आणि व्हेज ला.
ताई वाट बघते कुठला डायलॉग. ताई विचार करतेस का?
असू दे असू दे असू दे. बघ थांब जरा बघू. अरे काही नेला रे.
कोणी स्कॅम दिला भाविकांनी?
ताई विचार करते कुठला डायलॉग मारू.
हा
स्कॅम तर आपल्या इंडस्ट्रीमध्ये जाम आहे रे. तिने छोटूसा केला, काय फरक पडतो?
तर चला, स्टार्टर चालू झालेला आहे आमचा आणि
हे बघू होडीन काय आणले आणि
रेटी कुठे?
होरी आलेली आहे.
होरी
होरीमध्ये तंदुरी आहे, भरपूर काय काय आहे.
चाले पिवला पिवला के.
ये याला ना काही ना काही टाक ना मुका. अरे बाबा बाबा, ये कुठे
नॉनव्हेज व्हेज तर पहिला सांगितलंय.
आम्हाला
आता आमचा टेबल भरले. आमचा ब्लॉग कमी आणि आम्ही जरा खाण्यावर जरा जास्त लक्ष देणार आहोत. नाही
प्लेट आम्ही दोघी काय एका प्लेट मध्ये खाणार
ये डाल ना इधर,
जाऊ दे. तुम्हाला रिसॉर्टला का नेते ते सांग.
लवकरच.
प्लेट लाव रे, डाल डाल इसमें.
बघू आता. मला कोमल बोलते रिसॉर्टला घेऊन जाणार आहे, बघतो मी कधी घेऊन जाणार आहे.
हाँ, एक एक ही डालना सबको, एक एक.
बघा
मला नको छकुली, तुला जे पाहिजे ते मागून घे.
कधी डेट सांग मला.
मला मुझे भी यही व्हाईट वाला डाल.
हिचं खाण्यावर जीव चालले, हिचं खाण्यावर जीव चालले.
अरे थांब, मला जे पाहिजे, मला नको हे. हे असं नका करू यार, जेवायला असं ना बोलू. ये नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए.
सॅमी रुपांचा वाटत.
मुझे व्हाइट वाला दे दो. दिया
चिकन लेग पीस.
वो रेड वाला देना.
इथं पनीर यांचं धोवाडा बघा व्हेज वाल्यांची.
अरे यार, ये इसमें डाल दो, मुझे नहीं चाहिए, मुझे रेड वाला.
एक पीस आहे मी. ए, मी बी घेतले.
तिला विचार के तो बोलली खेकडा बोलते.
काय आलं?
ती खेकडा नाही ती, म्हणून तुला सांगते आमच्यावर जरा जास्त
काय संबंध?
मला नकोय पण
खात जा.
अरे कोळंबी आहे, कोळंबी आहे बाबा.
मला नको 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 नको. नाही नाही, मला किती वेळा सारखं खाऊन खाऊन नको नको.
अरे मोठी प्रॉन्स आहे.
अरे मस्त आहे.
ए याला पोचे आण मोठं अजून.
हिला पाहिजे करून
अरे ते असतं ना नंगे असतं ना का त्यांना
पोचे काय ते बी नसेल माहित.
माहिती.
माहिती आहे रे, एवढी मी अनाडी नाही. हे पण मला माहिती, एवढे मोठे मी खाल्लेत ऑलरेडी, रोज खाऊन वैतागली आहे, म्हणून म्हंटल आता नको मला.
बाबा.
बघ तर खात नाही का मी?
असा असा कसा तुका गोव्याला लेस के, गोव्याला लेस के जॅकेट बिकेट घालून ब्लू ब्लू. ही कोण आहे माहिती का? श्रुती किती वेस्टेज केला खाना खाना करा सांग.
अरे जातच नाही, मी काय करू? तू खाऊन तर बघ, तू एवढं तिखट आहे ना.
नाहीतर काय.
ठीक आहे साखर सांगू का?
हा सांग, साखर खाऊन तर बघ.
एवढं तिखट आहे ना.
सही है, सही है. ए मिमिक्री सही है, सही है, सही है.
हे असेच फ्रेंड्स असतात.
ए ये होता रोस्ट ऑन the spot.
हे असं बोलायचं नाही यार.
समोर करते ना.
हे बघ, हे असं बोलायचं नाही हा का. थांब, कोमल आली. कोमल जा, चल इकडून. अरे मांजर आली आहे. तू मांजर आहे ना, तिला काहीच समज नाही बिचारे, लहान बालिश आहे. आता हिला परत पहिलीपासून टाकायला काय शालेन.
हे असं नको बोलू, माझं लग्न आहे.
कधी आहे,
कधी कधीतरी आहे आम्हाला माहिती आहे, कधीतरी आहे.
कधी आहे, कधी आहे?
2 वर्ष थांबा.
हा जांभूळ पिकली बाग.
नक्की बस का?
बोलूशील ना आम्हाला पक्का?
पक्का सगळ्यांना.
फॉलो बॅक नाही ते तिथे साधा काय बोलवल?
हा
हे नाही नाही, खरंच फॉलो देते देते देते, नक्की
फॉलो बॅक नाही ते साधा.
आई शपथ, फॉलो बॅक नाही दिला तू अजून?
नक्की.
मला माहीतच नाही.
मला फॉलो करता तुम्ही?
फॉलो केलता तू फॉलो बॅक 3 महिने ठेवलं मन.
नाही केला?
दोघी जणी एकत्र
शपथ.
आई शप.
करतात वाटतं, दोघी एकत्र बोलतात.
हा मग एकत्र असतात ना ते दोघी
जोडी जोडी.
सध्या प्रायव्हेट आयडी सीज झालता माझा.
जोडी.
नाही नाही, शपथ, मला माहित असतं तर मी करते.
हा जोडीन बरोबर. ए तू जेवली? ही बी वाटतं डायटो भाविका सारखीच नाही ना?
आम्ही तिघं जास्त खातो वाटतं.
मग
मग आपण तिघच बसलो. मी तर बिनकामाचीच बसते दरवेळेला.
डाएट डाएट बोलून मी त्रास खातो. हे उठले आणि
काली काली तुम्ही काली.
मी बोलली मी व्हेज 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 वरून नॉन व्हेजच सगळं खाल्लंय.
आणि नॉनव्हेज बी घाला ना का, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही एकसाथ घाला. असू द्या, चला आता डायरेक्ट आपण खाऊया राईस.
आयडी प्रायव्हेट आहे.
खायला.
राईस कुठे? तू का लहान आहेस के बा?
मग
<laughs> तरी मग बोलते. हे काय इकडे मस्त वाटतंय.
मग मला इथे कळायला जायचं.
झालं का तुम्ही पार्सल बिर्सल बी घेतला बोलतोय जेवून?
नाही घेतलं ग बस.
हे बघ, हे बघ, पार्सल बी घेतले. गाय या दोघी बहिणींनी पार्सल घेतलंय.
हट मी.
<laughs>
लोक बोलतील किती खातात ना किती नाही.
तुला बघून तर नाही बोलते किती खातात. <laughs>
खाने वाले
आणि मस्त वाटला. I love Konkan king. पूर्ण रिसॉर्ट या साईडला. हे बघा किती मोठा आहे पूर्ण रिसॉर्ट होता, आता त्याला हॉटेल केला आणि त्या साईडला नवीन सर्व केलेलं आहे. तर नक्की या तुम्ही इथं. आणि हा पूर्ण इंटेरियर आहे या साईडून इकडचा पूर्ण मस्त वाटतं, जाम भारी वाटतं. नक्की या तुम्ही. चलो बाय, भेटूया आरामात.
बाय, भेटूया परत.
बाय बाय बाय, चलो बाय. मस्त वाटला भेटून.
ए कुठे चालतं रे?
हा
यो काय पुस्तक
चला मंडळी, निघतो आता घरी जायला.
यो यो मच्छरदाणी घालून आले माझ्याकडे, हवाची हवा लागायला याला, टेन्शन नाही नाही के,
इकडेची आमची बघा कशी.
त्याला सगळेच कपडे लागतात.
एकदम रंगबिरंगी.
ए ए, इकडे बघ.
थंबनेलला फोटो करला वाटतं, <laughs> फोटो करला थंबनेलला.
ते चाललं
चलो bye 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 Bhavika, bye Bhavika, bye Shruti, bye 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 bye.
चालू आमच्या ताईला बाय करून दे. Bye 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 bye. ब्लॉगच्या एंड मध्ये सगळ्यांना बाय बायच असेल.
चलो बाय bye <laughs> Bye.
Bye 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 bye.
आम्ही तर बाय होणार आहे. बाय. हे घ्या तुमचा पार्सल दोघांचं. चला चले बाय. हा
त्याने व्हिडिओ डिलीट केली.
चले बाय.
भैया आम्ही इकडे.
हा हा, ही लोक ओळखत नाही तुला, बरोबर बोलला.
ये धर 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 ना धर धर धर.
धर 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 यांना धर
हो
धर, असंच धर, असंच धर. हे असं असंच असतं, असंच असतं.
या लवकर या दोन,
ओळखत नाही ना कुत्रे, कुत्रा ओळखत नाही तर असाच होईल तुम्हाला.
मला भीती वाटते.
या दोघी त्या
यांनाच पकडा.
12 वाजता घरी आले तो पण याच त्या दोघी.
सावा मारा, सावा यांचे.
हो
चलो bye bye
चला बाय बाय बाय, जा नीट.
bye, good night.
bye Good night.
चला लवकरच शोध लागला, पण आपल्याला अर्धा शोध लागलेला आहे, होईल अर्धून.
अर्धा शोध लागलेला आहे आता अजून.
स्टोरी टाकल्यावर डिलीट झाला म्हणजे बराच काम झाले.
हो बरंच काम झालेलं आहे. आणि लवकरच एक आपलीच इथली आहेत, आमचेच फील्डमधली आहेत, कोमल पाटील नावाने अकाउंट.
नावाने अकाउंट बनवले पोर नसेल ती.
आता नाव खराब करण्याचा प्रयत्न चालू आहे. आता मी तर डायरेक्ट ओपनली बोलतो, याच्यामध्ये लाजाची काही गोष्ट नाही. आता गाईज एवढे दिवस झाले रोज हल्दी लग्नाला जातो आम्ही, रोज इथे तिथे जातो. हा पण विनाकारण माझं नाव खराब काय करतात? यो बोलतो ओयो मध्ये जातो, कुठं ओयो मध्ये जातो, काय संबंध?
बरोबर, काय संबंध
आता तुम्ही मला एक सांगा, या डोंबिवली पट्ट्यामध्ये हे इथूनच मला सांगा, एक काटई नाक्यापासून तर नेवालीपर्यंत इथे कुठे ओयो आहेत का मला ते सांगा.
ती पलावा.
रोज एकच कमेंट येईल का हा ओयो मध्ये जातोय, तो पण कुठे पलावमध्ये. आता पलावमध्ये तुम्ही या आणि बघा ओयो मध्ये जातोय का. माझं नाव खराब करून काय भेटणार आहे? माझं नाव खराब करून तुमचं नाव मोठा होणार आहे का? असं काही आहे का? आ बघ मी मेहनत करता, माझी पब्लिक माझ्या पाठीशी आहे.
बरोबर लावतोय ना आपण, होईल.
फक्त आमचा शोध चालू आहे आणि माझं नाव खाली पडून काही होणार नाही.
जसं आता एका स्टोरी टाकल्या हो के रे, एक स्टोरी टाकल्या व्हिडिओ आणि या दिले.
हा एकच स्टोरी टाकली, एक स्टोरी मध्ये व्हिडिओ डिलीट झाली आणि मी तसेच ठेवणार आहे. त्या पोऱ्याला शोधून काढीन तेव्हाच मुखात बसेन. आणि खूप सारा प्रयत्न चालू आहे. त्याचा इन्स्टाचा सर्व, त्याचा फेसबुकचा ऍड्रेस बिड्रेस सर्व घेतलेला आहे, घेतले ईमेल ID पण घेतलेली आहे
हा सर्व नक्की स्टोरी टाकलाय. आणि स्टोरी जरी आमची उडली तरी आम्ही परत त्या फोटो टाकू 24 तासानंतर, परत परत स्टोरी टाकू, पण त्याचा शोध लावूच.
24 तासाच्या नंतर. पण हा तुम्ही विचार करा, आज माझी एवढी मोठी युट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली आहे, आज तुम्ही माझं नाव खराब करता, तुम्ही माझ्याबद्दल घाणघाण कमेंट करता, पण त्यांना काय वाटत असेल का हा हे लोक कमेंट करतात तर खरोखर हे असं करत असेल. पण काय संबंध? वेळ तरी आहे का आम्हाला? इथे जेवायला वेळ भेटत नाही.
बरोबर, जेवलो बी नाही मुका.
हा आता मगचे व्हिडिओ बघून तर मी जेवलो पण नाही, तसंच जेवण टाकला.
<laughs> एवढा ना आता खरोखर एकदम म्हणजे आम्ही होतो वेगळ्या मूडमध्ये आणि डायरेक्ट मूडच स्विंग झाला त्याशी व्हिडिओज वगैरे बघून.
हा
पण ते बरं आहे का आम्ही घरी येईपर्यंत ते व्हिडिओ डिलीट करता, कारण की काय होतं माहिती आहे का, एका दोघांच्या मुळे खूप साऱ्यांची तुम्ही कमेंट्स करता, कमेंटमुळे खूप खूप म्हणजे लोकांना वाटतं की खरोखर आहे गोष्टी असतात.
आणि कमेंट फक्त एकच नावाने येतात, कोमल पाटील, बस बस.
हो कोमल पाटील नाव आहे. आता ते कोण खरी आहे कोमल पाटील का खोटे ते आम्हाला नाही समजू शकत, कारण की आम्ही खूप सर्च लावला नाही आहोत. आता ऑप्शन पोलिसांना पण ते लोक बोलले की आम्ही सायबर सेलच्या हिशोबाने तुमच्यापर्यंत सांगू.
पोलिसांना पण सांगितलंय.
सो कारण की त्यांच्याकडे इलेक्शन ड्युटीमुळे ते लोकांना तेवढं जमत नाहीये. पोलीस तेच बोलले की जेव्हा तुमच्या हातात आम्ही सबूत देऊ त्याच्यानंतरच तुम्ही काय करायचं FIR वगैरे करा.
जमत नाहीये.
बघू पुढचा पुढे. आणि असू द्या, सपोर्ट वगैरे तुमचे नेहमीच आहेत, आम्ही कमेंट वाचतच असतो. तर चला आता भेटूया उद्या. आता उद्याचा प्रोग्राम तुम्हाला उद्याच समजेल, उद्या परवा नाही का. चलो अभि जोरानच आहेत, तुम्हाला समजेल.
प्रोग्राम जोरान आहेत, कारण की मला पण आता कंटिन्यू करायचे आहेत. आता लग्न संपली आजपासून, उद्यापासून कंटिन्यू मी पण ब्लॉग चालू करणार आहे.
चल
Rupanshची वाट बघतो, आमचा Rupansh भाई कधी येतो.
येते, चला bye, good night, sweet dream.
चला, कोणचा फोन आला मला? दादा Pradeep
चलो bye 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 bye, good night, sweet dream.
hello,
आणि नक्की मी तुम्हाला सांगतोय का जो कोण असेल ना त्यांनी स्टॉप करा काय गोष्ट, कारण की काय माहिती आहे का पोलिसांपर्यंत ही गोष्ट गेलेली आहे आणि खूप इश्यू होणार आहेत पुढे.
कोण?
तुम्हाला नाही समजत हलक्यात घेऊ नका, जाम मोठी गोष्ट होणार आहे खरोखर, खूप मोठी म्हणजे खूप मोठी गोष्ट होणार आहे. चावी दे चावी. आणि ही गोष्ट ना पोलिसांपर्यंत गेलेली आहे आणि ते लोकांनी स्वतः सांगितलं आहे की तुम्ही थोडे दिवस द्या आम्हाला, आम्ही तुमच्यापर्यंत शोध लावून लोकेशन सोबत, because of location जरी भेटलं तरी समजतं की एवढे एवढे पट्ट्यातला कोणतरी व्यक्ती असेल किंवा माणूस असेल. तर स्टॉप करा आताच, नाहीतर खूप मोठा इश्यू होणार आहे. कारण की सामीला ते पोलीस लोक तसेच बोलले. बघूया आता काय होत आहे. चला bye, good night, sweet dream, Radhe Radhe.